तुला माहित आहे का, ह्या दुनियामध्ये ना सगळ्याला आपण आपलं पडलंय, पण मी तुझ्यासाठी पार्लेजीचा बिस्किट आण चा पुडा आणलाय, कारण तू माझा मित्रच माहित आहे का. या जगात कोणी कोणाचं नाही, तुझ्यासाठी मग जीव हाजीर आहे माहित आहे का. अरे ह्या जमान्यात कोण कोणाला खाऊ घालायला हा? अरे लहानपणी आम्हाला पार्लेजीचा बिस्किटचा पुडा खायला भेटत नव्हता, तुझ्यासाठी पार्लेजीचा बिस्किटचा पुडा मी एवढ्या लांबून आणलाय. तू असाच माझ्या संग राहशील ना एक दिवस तू ना आईस करशील माहित आहे का. तुला एक सांगतोय, तू माझ्या संग राह, तुला उद्या आयटम पटवून देणार चांगली माहित आहे का. अरे मला पैशाची कमी नाही माहित आहे का, लय दिलदार आहे मी माहित आहे का. ह्या जमान्यामध्ये कोण तुला बिस्किटचा पुडा खाऊ घालायला, मी तुला खाऊ घालतो माहित आहे का. आपला नादच खुळा आहे माहित आहे का. तुझं लग्न इकडं बघ, ही ही तू इकडं बघ, इकडे ये ना, तू लाजू नको, इकडे इकडे चल, तू याच्या संग लग्न कर, तुला पण एक बिस्किटचा पुडा द्या जाईन मी. दर दिवस दोघायला एक एक बिस्किट, सुखाने राहायचं. हं.
बरं टाक ना आता, लयच गप्पा आणल्या तो त्याला.
हा बघ, आता कट कर एवढा.